शुक्रवारची रात्र होती. 2 दिवस सुट्टी असल्यामुळं एक सॉफ्टवेअर इंजिनियर आनंदानं आपल्या घराकडे निघाला. 2 दिवस मज्जा करायची असा विचार करत इंजिनियरनं आपली गाडी काढली आणि घराच्या दिशेनं निघाला. बाहेर दाट धुकं आणि बोचरी थंडी होती, त्यामुळं गाडी चालवणं अवघड जात होतं. दाट धुक्यामुळं व्हिजिबिलिटी शून्य होती. रस्त्यावर कोणताही साईन बोर्ड किंवा रिफ्लेक्टर नसल्यामुळं इंजिनियरची गाडी कोसळली. आपण कुठं आहोत याची काहीच माहिती इंजिनियरला नव्हती. आपल्या भोवती पाणी वाढत चाललंय आणि गाडी पाण्यात बुडतीये याचा अंदाज इंजिनियरला आला. त्याला समोरून मृत्यू दिसू लागला. त्यानं आपल्या वडिलांना फोन केला. पप्पा, मी खोल खड्ड्यात पडलोय, मी बुडतोय, प्लीज मला वाचवा, मला मरायचं नाहीये, असं तो आपल्या वडिलांना म्हणू लागला. वडील घटनास्थळी पोहोचले, मात्र युवराज त्याच्या वडिलांच्या डोळ्यादेखत पाण्यामध्ये बुडला. नेमकं या ठिकाणी काय घडलं, ही घटना नेमकी कशी घडली, युवराजच्या वडिलांचं नेमकं यावर म्हणणं काय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. 27 वर्षांचा yuvraj mehta गुरुग्राम मधल्या एका खाजगी IT कंपनीत काम करत होता. शनिवारी आणि रविवारी 2 दिवस सुट्टी असल्यामुळे तो आपल्या घराकडे जाण्यासाठी निघाला. सेक्टर 150 मध्ये एका निर्माणाधीन मॉलच्या उघड्या बेसमेंटमध्ये युवराजची विटारा कार कोसळली. रिफ्लेक्टर नसल्यामुळे युवराजला रस्त्यावरच्या मृत्यूच्या सापळ्याचा अंदाज आला नाही. पाण्यात कोसळताच युवराजनं त्याच्या वडिलांना फोन केला. पप्पा, मी खोल खड्ड्यात पडलोय, मी बुडतोय, प्लीज मला वाचवा, मला मरायचं नाहीये, अशी हाक त्यानं आपल्या वडिलांना मारली. वडील राजकुमार मेहता घटनास्थळी पोहोचले तेव्हा युवराज कारच्या टॅबवर उभा राहून टॉर्चच्या साह्यानं मदतीसाठी ओरडत होता. मात्र कडाक्याच्या थंडीमुळं आणि खोल पाण्यामुळं तिथं उपस्थित असलेल्यांपैकी कुणीच त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरण्याचं धाडस दाखवलं नाही. खोल पाण्याच्या भीतीमुळं कुणीच आत उडी मारली नाही. पोलिसांनी रस्सी टाकून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण काळोख्या अंधारात काहीच दिसलं नाही. युवराज जवळपास 2.5 तास मदतीची वाट बघत होता. तिथं उपस्थित असणाऱ्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार अधिकाऱ्यांकडे पुरेशी उपकरणं नव्हती. डिलिव्हरी एजंट असलेल्या मोनिंदरनं धाडस दाखवलं खरं, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यानं कमरेला दोरी बांधली आणि 70 फूट खोल पाण्यात उडी मारली. पण पहाटे 1:45च्या सुमारास गाडी पूर्णपणे पाण्यात बुडाली आणि युवराज त्याच्या वडिलांच्या डोळ्यादेखत पाण्यामध्ये बुडाला. अग्निशामन दल, राज्य आपत्ती प्रतिसाद दल, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीनं शनिवारी सकाळी उशिरा युवराजचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोस्टमार्टम रिपोर्टमधून या घटनेचा अधिक धक्कादायक खुलासा झालाय. बर्फासारख्या थंड पाण्यात 2 तास मृत्यूशी झुंज देत असताना भीतीमुळे युवराजला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. जवळपास 2 तास मदत कार्य उशिरा सुरू झाल्यामुळं आणि प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळं एक होतकरू तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे स्थानिकांमध्ये मोठा संताप व्यक्त होतोय. युवराज मेहताचे वडील राजकुमार मेहता यांनी या घडलेल्या प्रकाराबाबत संताप व्यक्त करत पोलिसांवर आरोप केलेत.
राजकुमार मेहता यांनी सांगितलं की त्यांचा noida techie युवराज खड्ड्यातून त्यांना वारंवार फोन करून मदतीची विनंती करत होता. माझा मुलगा स्वतःला वाचवण्यासाठी धडपडत होता. तो प्रत्येक वेळी फोनवर बाबा वाचवा, बाबा वाचवा असं म्हणत होता. तो हेल्प हेल्प असंही ओरडत होता, जेणेकरून सामान्य लोकांना त्याच्या मदतीचा आवाज ऐकू येईल. पण गर्दीतली लोक फक्त बघत होती, काही जण व्हिडिओ बनवत होती, असं राजकुमार मेहता यांनी म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार हा अपघात मध्यरात्रीच्या सुमारास झाला. माझ्या मुलानं स्वतःला वाचवण्यासाठी 2 तास संघर्ष केला. जर त्याला थोडी मदत मिळाली असती तर कदाचित तो वाचला असता. त्यांनी आरोप केलाय की या महत्त्वाच्या वेळेत कोणतीही बचाव मोहीम राबवण्यात आली नाही. जर कोणी डायव्हर्सनी दोरीच्या मदतीनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित तो वाचला असता. तिथं उपस्थित असलेले अधिकारी आणि कर्मचारी त्याला वाचवण्यासाठी सक्षम नव्हते. त्यांच्याकडे कुठलेही डायव्हर्स नव्हते, कोणतीही बोट नव्हती. या संपूर्ण प्रकरणात प्रशासनाकडून निष्काळजीपणा झालाय असं त्यांनी माध्यमांना सांगितलं. पुढे ते म्हणाले, इथल्या रहिवाशांनी नोएडा प्राधिकरणाला अपघात प्रवण स्थळी बॅरिगेटिंग आणि रिफ्लेक्टर बसवण्याची वारंवार विनंती केली होती, परंतु याबद्दल त्यांनी कारवाई केली नाही. युवराजच्या कुटुंबियांच्या तक्रारीवरून 2 रिअल इस्टेट डेव्हलपर्स विरोधात FIR नोंदवली आहे. मात्र पोलिसांनी युवराज यांच्या वडिलांचे आरोप फेटाळलेत. झिरो व्हिजिबिलिटी असल्याचं कारण देत पोलिसांनी निष्काळजीपणाचा आरोप नाकारलाय. अधिकाऱ्यांनी सांगितलं की बचाव कार्यात क्रेन, शिडी, तात्पुरती बोट आणि सर्च लाईटचा वापर करण्यात आला होता. याचा पुढील तपास अजूनही सुरू आहे. मात्र रहिवाशांनी मेहता यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी निदर्शनं आणि मेणबत्ती मोर्चा काढलाय. निदर्शनानंतर नोएडा प्राधिकरणानं घटनास्थळी बॅरिगेट्स बसवलेत. मंडळी, प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि हलगर्जीपणामुळे एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. ही खरंच खूप लाजिरवाणी बाब आहे. बाकी घडलेल्या प्रकाराबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.